raj thackeray यांनी महाराष्ट्रामध्ये डान्स बारमुळे कशी तरुण पिढी बर्बाद होत आहे हा मुद्दा उपस्थित केल्यानंतर आज सामाजिक कार्यकर्त्या anjalidamaniya यांनी सुद्धा raj thackeray यांना आव्हान केलेलं आहे. विनंतीपूर्ण असं जे आव्हान आहे त्यामध्ये त्यांचं म्हणणं आहे की ठाणे परिसरामध्ये जेवढे dancebar आहे eknath shinde यांच्या घराच्या अवतीभोवती व त्या परिसरामध्ये ते तुम्ही बंद करायला सरकारला आव्हान करा. तर पाहूया नेमकं anjalidamaniya काय म्हटले ते.
मला मनसेच्या raj thackeray अगदी विनम्रतापूर्वक असं सांगायचं आहे की माझ्याकडे आत्ता 15 डान्स बार्सची माहिती आहे जी ठाण्यात म्हणजे एकनाथ शिंदेच्या घराच्या जवळ आहे. तर तुम्हाला मी ती माहिती पाठवते, ते व्हिडिओज पाठवते. या प्रत्येक डान्स बारवर तुम्ही कारवाई करा. एवढंच नाही तर महाराष्ट्रात चाललेल्या सगळ्या डान्स बारवर तुम्ही कारवाई करा.
anjalidamaniya यांचा मुद्दा अगदी योग्य आहे की अनेक राज्यकर्त्यांच्याच परिसरामध्ये dancebar हे चालू आहेत आणि त्यामुळे ह्या राज्यकर्त्यांनीच पुढाकार घेतला पाहिजे महाराष्ट्रामधील सर्व dancebar बंद करायला. काय वाटते तुम्हाला याबद्दल? कमेंट करा कमेंट बॉक्समध्ये.